नमस्कार सर्वांना. तर मला तरुण पिढीला सांगायचं आहे, कारण काय झालं आजकाल बरेच तरुण असे व्यसन करायला लागले. तर मला तरुण पिढीला सांगायचं आहे, जसं काय तुम्ही व्यसन करता म्हणजे काय असं मोठे काही उपकार करत नाही, तर स्वतः उपकार करत नाही, दुसऱ्या उपकार करत नाही. तर जरा व्यसन करणं बंद करा. कसं आहे, मनात असलं चांगल्या गोष्टी करायच्या, चांगलं वागायचं ठरवलं तर सगळं होतं. थोडे दिवस समजा जे तरुण असे खूपच म्हणजे व्यसनाच्या आहारी गेले त्यांना थोडासा म्हणजे त्रास होणार. ते असे खूपच व्यसन करतात, त्यांनी थोडं थोडं ठरवलं, मनाला सूचना केली की चला आपल्याला ही गोष्ट वाईट, ही नाही करायची. म्हणजे तुम्ही रोजच पित असला तर आठवड्यातून एकदा म्हणजे असं व्यसन करा, थोडं थोडं कमी करत जा. एकदम कुठलीच गोष्ट चांगली होत नाही. तर वाईट काम करण्यापेक्षा, वाईट वागण्यापेक्षा जरा थोडं चांगलं वागा. त्याच्यामुळे कसं तुमच्या घरच्यांनासुद्धा चांगले वाटेल, आजूबाजूच्या लोकांनासुद्धा वाटेल. आणि कसं आहे, व्यसन करणाऱ्या माणसाला कोणीच काही किंमत देत नाही, कोणीच मानत नाही, भले तो शहाणा असो किंवा वेडा असो. तर थोडंसं स्वतःला सावरा. काय होतं, स्वतःचं आयुष्य तुम्ही स्वतःच कमी करता. देवाने एवढा सुंदर देह दिला, पण त्याचा सांभाळ करायचा टाकून असं तुम्ही नाश करायला निघाले नाही का. आणि आजूबाजूची लेकरंसुद्धा बघतात, ते सुद्धा कधी कधी सगळीच लेकरं अशी काही खूप शहाणी असतात नाही, तर तुमचं बघून ते सुद्धा कधी घरच्यांच्या विरुद्ध थोडीशी मोठी झाल्यावर चोरून असं अनुकरण करायला शिकतात. कधी तुमचीच लेकरं तुमच्या पायावर तुमच्याच गुण घेणार आहेत. तर थोडंसं चांगलं वागायला शिका. चांगलं वागलं तर तुमचा फायदा आहे, वाईट वागलं तर तुमचा पण तोटा आहे. आजूबाजूच्यांनासुद्धा बघायला चांगलं नाही वाटत, नातेवाईकसुद्धा दूर होतात. तर माझा व्हिडिओ काय असं काही एकाच तरुणासाठी मी केलेला नाही, तर सर्वांसाठी केलेलं आहे. कुणी जवळच्यांनी बघितलं तर असं समजू नका का हा व्हिडिओ माझ्यासाठीच केला आहे. म्हणजे असं समाजात भरपूर लोक आहेत, असं एखादा माणूस सुधारला तर त्याचं बघून दुसरासुद्धा सुधारतो. तर चला, बोलताना काही चुकलं असेल तर माफ करा. चुकीचं तर काही मी बोलत नाही, पण बोलता बोलता एखादा शब्द असं म्हणजे स्पष्ट उच्चारला जात नाही, त्याबद्दल चुकलं असलं तर थोडीशी म्हणजे माफ करा असं म्हणते मी. तर चला, जाता जाता छोटंसं गाणं म्हणते.
चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या स्पंदनात, झुलवी तुला झुला अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या स्पंदनात, झुलवी तुला झुला अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बाय.